नमस्कार, मी ऋतुजा पारसे, janata news मध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात आजच्या ताज्या बातम्या.
अंबेजोगाई दौंडवाडी गावामध्ये पासष्ट वर्षीय वृद्ध दिगंबर पारसे यांची हत्या, पालकमंत्री धनंजय मुंडे न्याय द्या, पॅथर जिल्हाध्यक्ष नितीन सोनवणे. बीड जिल्ह्यात अंबेजोगाई तालुक्यात दौंडवाडी गावामध्ये धक्कादायक प्रकार एका अनुसूचित जातीच्या होलार समाजाच्या पासष्ट वर्षीय व्यक्तीसोबत घडलेला आहे. या वयोवृद्ध दलित समाजाच्या व्यक्तीला बेदम मारहाण करून जीवे मारलेले आहे आणि त्याच्या घरी फोन करून सांगण्यात आले की दिगंबर पारसे रस्त्यावर गाडीवरून पडले आहेत. त्यांना घेण्यासाठी या त्या ठिकाणी गेल्यानंतर निदर्शनास आले की दिगंबर पारसे हे रस्त्याच्या बाजूला अस्वस्थ अवस्थेत पडलेले होते. त्यांच्या शरीरावर एकही घाव व जखम नव्हती. त्यांच्या मोटरसायकलला थोडाही क्रश झालेला नव्हता क्रॅश झालेला नव्हता आणि दिगंबरराव मुकादम गाडीवर अस्वस्थ अवस्थेत होते. ते इशारा व हातवारे करून सांगण्याचा प्रयत्न करत होते की डोक्यात मारला आणि गळा दाबला असं ते सांगत होते. आठ ते दहा दिवस हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होते. डॉक्टरांनी सांगितले की त्यांना मुक्का मार दिलाय आणि त्यांच्या बॉडीमध्ये इंटरनल ब्लिडिंग होत आहे. आरोपीने त्यांच्यावर प्राणघातक हल्ला करून त्यांच्या सुनियोजितपणे संपवले आहे. आरोपी त्यांचा मुकादम भाऊराव पवार व गाडी मालक वैजनाथ दौंड व अन्य एक व्यक्ती त्यांना मारून टाकून घटनास्थळावरून फरार झाले आहेत. त्यांच्यावर तीनशे दोन प्रमाणे गुन्हा दाखल झालेला आहे. अद्याप एकही आरोपी अटक नाही. दिगंबर पारसे हे अनुसूचित जातीचे असल्यामुळे ॲट्रॉसिटी दाखल झाली पाहिजे होती, पण परळी ग्रामीण पोलीस अधिकाऱ्यांनी दिरंगाई केलेली आहे. ज्यांनी कुणी दिरंगाई केली त्याचं निलंबन झालं पाहिजे व तात्काळ त्या एफ आर आयमध्ये ॲट्रॉसिटी ॲक्ट कलम वाढवले पाहिजेत. पीडितांना पोलीस संरक्षण देऊन अठ्ठेचाळीस तासाच्या आत आरोपींना अटक करण्यात यावी अन्यथा आक्रोश मोर्चा काढण्यात येईल. तसेच पालकमंत्री धनंजय मुंडे यांनी या प्रकरणाची तात्काळ दखल घेऊन पीडितांना पंचवीस लाख रुपयांची मदत व शासकीय नोकरी देण्यात यावी. ऊसतोड मजुरांसाठी संरक्षण कायदा बनवण्यात यावा. अशा सर्व विषयांचे निवेदन मानवी हक्क आयोग व पालकमंत्री यांना दिले. या सर्व मुद्द्याला न्याय द्याल ही अपेक्षा अशी ऑल इंडिया पॅथर सेनेच्या वतीने मागणी करत आहोत.
ची फाईल ज्यावेळेस टेबलवर पडली, चिकटे नामक कुणीतरी बघतायत, चिवटे, त्यांना कळालं की आरोपी आमच्याच जातीचे आहेत, तर ती फाईल सुद्धा पुन्हा पुढे आली नाही.
चिवटे.
त्यांना ती मदत सुद्धा झाली नाही. माणूस मरून गेला पण ती फाईल तिथं आली नाही. पुन्हा या कुटुंबाने हातापाया पडून व्याजाने पैसे काढून आपला अर्धमेला बाप वाचवण्याचा प्रयत्न केला, पण बाप काही वाचला नाही. ही गरिबांची व्यथा, ही दलितांची व्यथा, ही ऊसतोड मजुरांची व्यथा. या ऊसतोडा मजुरांसाठी कोणता कायदा नाही.
एखाद्या बजाज फायनान्स, अमुक फायनान्सची गाडी घेतली, ती वरून नेली, एखादं होम लोन नेलं, घरला लॉक लावलं तर त्यासाठी कोर्ट आहे. पण ऊसतोड मजुराला मारून टाकलं, त्याच्यावर कसलाही हिशोब लावला, तिथं मात्र कोणतं कोर्ट नाही, तिथं मात्र कोणतं संरक्षण नाही. तडफडायचं हे मुकादम जातीवादी जसे राबवतील तसं राबवायचं, पण हिथं असणार तुम्ही मेले तरी तुम्हाला न्याय मिळणार नाही. अशी गंभीर स्थिती या ठिकाणी बीड जिल्ह्यात सुरू झालेली आहे. पंकजा ताई मुंडे त्या मुकादम संघटनेचं काम करतात. त्या शरद पवारला भेटायला गेले मुकादमाचा प्रश्न मांडायला, पण ऊसतोड मजूर मुकादमामुळे मेलाय तर त्याला बघायला सुद्धा आलेले नाही. ही असणारी गंभीर स्थिती आहे. होलार समाज आहे, अनुसूचित जाती ज्या ज्या जाती आहेत त्यांना जर तुम्ही एकटं समजित असाल आणि होलार समाजाचा कुणी वाली नाही असं जर समजून तुम्ही मारून टाकत असाल तर याद राखा, त्यांच्यासाठी हा पॅन्थर या ठिकाणी मैदानात आहे. दिगंबर पारसे या होलार समाजाच्या आमच्या बापाला न्याय दिल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही, हा इशारा या माध्यमातून देतोय. तात्काळ हे प्रकरण राज्यव्यापी झालंय. ऊसतोड मजुरांचं हे तडफडून मारणं आम्ही खपून घेणार नाहीत. काही तासात हे आरोपी अटक झाले पाहिजेत. हे लाईव्ह असेल, हे व्हिडिओ असतील, हेच आमचं निवेदन समजा आणि काही तासात आरोपीला अटक करा. एकाही आरोपीला सुट्टी मिळता कामा नये. कुठे ज्येष्ठ नागरिक कायदा? अरे ज्येष्ठ माणूस तडफडून डोक्यामध्ये हल्ला करून मारलाय, ते ज्येष्ठ नाहीत? दलित असलं की ज्येष्ठ पण गेलं का? ज्येष्ठांना या ठिकाणी ठेचून मारलं, याच्यापेक्षा मोठी घटना महाराष्ट्रात असूच शकत नाही. पण दुर्दैवाने ती इथं ब्रेकिंग न्यूज नाही. आमच्याकडे मंदिराला जास्त महत्व आहे, माणसं ठेचून मारले तरी त्याला महत्व येत नाही. अशी गंभीर स्थिती आज या देशात आणि राज्यात तयार झालेली आहे. आम्ही थेट इशारा देतोय, गृहमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, पालकमंत्री धनंजय मुंडे असतील, या ठिकाणी केंद्रातल्या नेत्या पंकजाताई मुंडे असतील, सामाजिक न्याय विभाग असेल, अनुसूचित जाती जमाती आयोग असेल, मानव अधिकार असेल, या सगळ्यांकडे आमची मागणी, आव्हान आहे की आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. आणि जर का काही तासात आरोपी अटक झाले नाही, तेरा दिवस तेरा दिवस एफ I R घेतली नाही, या तेरा दिवसात जर एफ I R घेतली असती तर आरोपी फरार झाले नसते. या तेरा दिवसात पंचनामा झाला असता तर या कुटुंबाला न्याय मिळाला असता. डीवायएसपींनी तात्काळ अॅट्रॉसिटी ऍक्टचं कलम लागू करावं. या ठिकाणी तात्काळ या पीडित कुटुंबाला न्याय देण्यासाठी, या चार पाच लोकांची उपजीविका भागण्यासाठी तात्काळ राज्य सरकारने पंचवीस लाखाची मदत करावी. त्यांच्या मुलाला जो बारावी शिकलेला आहे, त्याचा असणारी परिस्थिती सुद्धा बिकट आहे. मानवतेच्या दृष्टीने बघा, त्याला सुद्धा शासकीय नोकरी मिळाली पाहिजे. या ठिकाणी दिगंबर पारसे हे अनुसूचित जातीचे आहेत. आरोपी हे उच्च वर्गातील येतात, त्यामुळे त्यात अॅट्रॉसिटी लागू करून सामाजिक न्याय विभागाचा सर्व निधी, जमीन, त्यांना घरकुल सगळं मिळालं पाहिजे. या मागण्या घेऊन आणि यांना पोलीस संरक्षणासाठी सुद्धा या मागण्या घेऊन, किती दुर्दैव आहे, यांच्या घरच्याला डोक्याला ठेचून मारलंय. पण या ठिकाणी आज मी आलोय भेटायला, महिना झालं पोलीस संरक्षण सुद्धा नाही आहे. तुम्हाला पोलीस कोणी येतं विचारायला?
नाही, कोणीच आले नाही.
म्हणजे पुन्हा यांना कुणाला नरून नेऊन मारून टाकलं तर ऍक्सिडेंटच्या नावाखाली तेही खपून टाकायला बसलेत. पैसा, मस्ती, सत्ता आमच्या बाजूनी, पोलीस आमच्या बाजूनी, ही असणारी खरी स्थिती परळीमधली आहे आणि परळीच्या पोलीस स्टेशनच्या हद्दीतली हे प्रकार आहेत. त्याच्यामुळे जबाबदार पोलीस अधिकाऱ्यांचं सुद्धा निलंबन झालं पाहिजे. ही मागणी घेऊन आम्ही तात्काळ नियोजन करून अंबाजोगाई उपजिल्हाधिकारी कार्यालयावरती आक्रोश मोर्चा काढून या ठिकाणी या घटनेला राज्यव्यापी वाचा फोडल्याशिवाय राहणार नाहीत. जर तुम्ही आम्हाला एकटं समजत असाल तर ते कदापि आम्ही होऊ देणार नाहीत. आमचे तडफडणारे हे लोक आम्ही वाचवल्याशिवाय शांत बसणार नाहीत, ही आमची या ठिकाणी भूमिका आहे. तात्काळ बीडचे एसपी दखल घेतील. आज दौऱ्यावर आलोय, एसपींना पाच सहा फोन लावलेत, डीवायएसपी तर फोन देत नाहीत. त्यांनी आमच्या सहकार्याला सांगितलं की मी काय प्रायव्हेट प्रॉपर्टी नाही, माझा नंबर मी कुणाला देऊ शकत नाही. पीआय यांना दहा कॉल लावलेत. तीनशे दोनचं कलम असताना या ठिकाणी जो तपास अधिकारी आहे तो कोण नेमलाय? रायटर नेमलाय. अॅट्रॉसिटी ऍक्टचं कलम असताना डीवायएसपी याच्यात दखल घेतली पाहिजे, पण तपास अधिकारी नेमलाय रायटर आणि रायटरला सांगितलं जातंय की ज्यांनी सुनियोजित कट करून थंड डोक्याने मारलेले आरोपी जे अटक कर, तर ते होणार नाही. तपास अधिकारी डीवायएसपी स्तरावर चला जॉईन झाला पाहिजे, ही सुद्धा या ठिकाणी आमची मागणी आहे. एसपींनी या ठिकाणी दखल देऊन पीडित कुटुंबाची सुद्धा भेट घेतली पाहिजे. बीडच्या जिल्हा अधिकाऱ्यांनी सुद्धा तात्काळ या ठिकाणी पीडित कुटुंबाला भेट दिली पाहिजे आणि या कुटुंबाला न्याय दिला पाहिजे. ऊसतोड कामगारांचं मरण किती स्वस्त झालंय हे असणारी पहिली घटना आहे. ही बाहेर आली म्हणून कळाली, नाहीतर ऊसतोड मजूर कायम ट्रॅक्टरच्या खाली मेला, ऊसाच्या गाडीहून पडून मेला, टू व्हीलरवरून मेला, ह्याच असणाऱ्या केसेस बनून रफादफा केले जातात. ऊसतोड मजुरांसाठी संरक्षण कायदा, विशेष कायदा तयार झाला पाहिजे. यासाठी सुद्धा आम्ही राज्यव्यापी लढा देणार आहेत असं आव्हान या माध्यमातून करतो आणि या कुटुंबाचं सांत्वन करून ठामपणे यांच्यासाठी व्यापक आंदोलन होलार समाजाला वाचवण्याचं या ठिकाणी आम्ही सुरू करणार आहेत असं जाहीर करतो. अपेक्षा बाळगतो की काही तासात आरोपी अटक कराल एवढे असणार या ठिकाणी अपेक्षा बाळगतो.
कारखान्याला जात होतो, एक महिना काम केलं, मग पोरगी डिलिव्हरीला आणली, अंबाजोगाईला बाळातीन झाली. मग तिथून आमचे मालक आले, चार रोज घरी राहिले. तिथून गेले शुक्रवारी, शुक्रवारी गेले, रविवारी इकडं आले. मग रविवारी इकडं आले, मग शनिवारी नाही नाही हो रविवारी रविवारी इकडं येऊ लागले. माझ्या पोरानं फोन लावला, आई पप्पा यायले तर. मग मी म्हणलं की येऊ दे, काय यायले तर म्हणलं काय काम आहे की मला म्हणले की ते एका माणसाचे पैसे द्यायचे, मालक एक लाख रुपये देईना या, आणि मालकाच्या गाडीवर गेलेत बसून साडेसात वाजता. मग इथं धर्मापूरला आल्यावर मी फोन लावला तर भावरावाला भावरा म्हणला की म्या दादा मालक संगच आहे आणि तुम्ही काय काळजी करू नका, का आम्ही आलो. मग एका तासानच म्या जरा बाहेर गेले की त्यानंच फोन लावला भावरा मुकदमानं, आका आका तुमचे मालक पडले तर आणि गाडीने ढका हाणला या आणि आम्हाला कुणालाच लागलं नाही आणि तुमच्या मालकालाच लागले. तसंच मग आम्ही म्हणला या आणि घेऊन जा म्हणला मला. मग म्या माझा पुतण्या आम्ही माय लेकरं गेलो तर ते गाडीवर घेऊन येऊ लागला. तिथं वळवा घेत जातानाच म्हणलं भावरा भावरा पडलं. मग म्हातारा म्हणलं की त्यानं गाडी तिथं थोंबली. मग आम्ही घरी घेऊन आलो तर इथं घरी आणलं तर पाटा पाटा ते नळड दाबायला असं हाणलं म्हणून सांगायलेत. अशीच खून होती, डोळे एवढा मोठे होते, त्याला काय बोलता आलं नाही, त्याला काय दिसलं बी नाही, काहीच नाही, फक्त नळड आणि असं हाणलं म्हणून हे करू लागले. हा इशारा होता. एवढंच.
न्याय पाहिजे म्हणून.
हम्म न्याय दिलाच पाहिजे आणि ते अटक झाल्याच पाहिजे, न्याय दिलाच पाहिजे आणि ते अटक झाल्याच पाहिजे, तर माझं मन शांत होईल. आणि त्या दोघांना ह्याच्यामध्ये टाकलंच पाहिजे त्या ठाण्यामध्ये.
होलार समाजातील पीडितांना न्याय मिळालाच पाहिजे,
हा
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे,
अॅट्रॉसिटी अंतर्गत कारवाई झालीच पाहिजे,
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे,
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे,
होलार समाजातील पीडितांना न्याय मिळालाच पाहिजे,
मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
दीपक.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.